मित्रांनो, मासाचा चिक्क्या गटपास झालाय. आज भरपूर दिवसातून मैदानात आला आणि सेमीसाठी पात्र ठरलाय. शेट, आज कुणा संग पायरा केलेला?
लक्ष तावडे.
लक्ष होता, तुम्हीच केला असेल
हम्म. हो, आम्ही
है का ना? बैलाचं किती वय झाला?
झाले सहा
चार वर्ष,
पाच पाच.
पाच वर्ष.
किती वेळात?
मग अजून भरपूर काळ आहे त्याला पळायला, है का नाही?
हाय हाय हाय.
राजा बाजा
नववी नवव्यात.
नव्यामध्ये गटपास आहे.
हो, बाजी बाजी.
तीच की बाजी, झाऱ्याचा बाजी. आज पायरा कोण होता?
लारा.
लारा होता. लारा आज लय दिवसात बाहेर काढला त्यांनी. चांगली पाहिली का हो गाडी?
चांगली पळाली गाडी.
आज ह्याला काय डावीने टाकलेला
डावी.
नऊ मध्ये पळालाय.
लारा उजवीने डावीने. फोर बाय फोर गट पास झालाय. आज कोणा सांग पाहायला?
कडेपूरचा वजीर.
कडेपूरचा वजीर.
हा,
कुणी केलेलं नियोजन?
हम्म, तुषार भाऊ.
भाऊने केलेलं.
हा,
चांगलं नियोजन केलेलं. मग
चांगलं हे. इथून माग बी गाडी पडली ना.
पळालेली कुठल्या मैदानात हो?
हा, कदमवाडीच्या कदम हिंद केसरीच्या मैदानात आणि तिकडं माड्याला, माढा केसरी झालं तिकडे पडली आणि चार पाच वेळा पडली गाडी.
होय होय, मग गटून गाडी पळते.
हम्म, गटून पडली.
तुफान गट पास झालेला आहे.
तुफान फडके शेठ यांचा तुफान गटपास झालाय बघा आजच्या मैदानात.
फडके शेट यांचा तुफान, तुषार बावड्या आणि फडके शेट यांचा तुफान.
आज बलमासोबत पळालाय बघा आजच्या औंध मैदानामध्ये.
तो बैल ह्यो नाही ना
शेठ गाणाभाव
गाणा भाऊ ना, गटपास झालाय गाणा भाऊ.
हो, या की बाय.
आहे की
आज कोणा संग पळाला गाणा भाऊला?
संग्राम बरोबर पळाला.
संग्राम पळाला.
कुठला हो संग्राम?
ते पुण्याच आहे बोरचा पप्पू पाटलांनी आमचे मित्र आहेत त्यांनी
पुण्यात आहे.
होय,
पायरा. हा, कोंडाळकरांचा आहे का?
मालक आता कितवीत आहे कॉलेजला?
नाही
अं, मी तसं मालक नाही,
हा
नाही त्या
बैलावर प्रेम आहे आपलं,
होय,
बायला
बैलाबरोबर असतो काय.
तुम्ही
बरोबरच असतो ते काय.
हा
सारखं असता काय
हा,
हा
आहे ना?
बाला पैसेच बैल.
हा, तर मी आता आहे की फर्स्ट इयरला आहे.
होय.
हा.
बलमा गटपास आज तुफान सोबत पळाला दादा.
तुफान कुठला तुफान होता? आज शेट नमस्कार. आज कुठला तुफान होता हो?
तुषार घोरपडे दादा सारखा.
तुषार भावड्या. भावड्या नमस्कार.
नमस्कार.
आज नवीन खरेदी, बैल मोठ्या मापाचा आहे तो बे.
हो ना. हो
गाडी पहिल्यांदाच आज पळाली असेल, चांगली पळाली ना?
हो, पहिल्यांदा. हो.
शुभेच्छा तुम्हाला. गटपास झालाय चौथ्यामध्ये. आज कुणा संग पळायला हो साहित्यान?
वाघेरीचा सर्जा.
सरजा बरोबर पळाला.
हो.
ही गाडी आधी पळवलेली का?
नाही, फर्स्ट टाईम आहे.
फर्स्ट टाइम पळवली.
हो.
चांगली पळाली ना आज गाडी?
चांगली पडली.
त्याचं शेवटचं मैदान बालमासंग कुठलं झालेलं हो?
तू वरण्यात झालं तर
होय. आता कधी करता हे नियोजन?
करू आता, ड्रायव्हर कधी करेल तेव्हा.
होय, परसू ड्रायव्हर होतो ना आज, तीच असते त्याच्या गाडी.
हां. हां.
चांगली पाहिली गाडी तुमच्या. अरे शंभू गट पास झालाय. आज कोणाबरोबर पळाली हो? होय, आज कोणा संग पळाला?
वर वर पलीकडे बांध, माग ओढून घे.
पिस्टन संग.
त्याच्या वर ना घ्या गाडीच्या वर ना आम्ही इकडे सरकतो बरोबर.
चांगला पायरा केला
चांगला पायरा केला.
बालमा बरोबर पळाला. मित्रांनो, विटेकरांचा चेंडू गट पास आहे. आज कोणा संग पळाला हो चेंडू?
संग्राम.
संग्राम बरोबर पळाला.
हो.
शिरावड्याचा संग्राम. आज कोणी केलेलं नियोजन?
थांबा की जरा एक मिनिट.
नियोजन पायऱ्याच
वैभव.
ड्रायव्हराने.
वैभव आपले विटेज वैभव नाही तुम्ही कर.
होय. आज कोण होतं ड्रायव्हर गाडी?
अकोडा अकोड्यावर.
हो, आकुडावर आपशिंगे.
ऑप्शन.
चांगलं ड्रायव्हर बसवलेलं मग आज काहीच असते ते.
ठीक असेल.
पहिल्यांदा झालं नियोजन.
नाही, दोन दोन गुलाल आहेत.
संग्राम त्या दिवशी राहिला फायनलला का हो?
हम्म, राहिलं.
बैल पायाला जोरात हा पब्लिकनं.
हम्म. हा.
संग्राम.
संग्राम आहे.
हा, या की शेट.
कुठल्या गावचा संग्राम हो?
शिरवळचा.
शिरवळ.
शिरवळ वडगाव.
आज कुणा बरं पाहायला?
वडवाडे. गणाबाई.
गणाभाई का? ही शेट आहे ती का?
हम्म. हा, ही शेट आहे.
कुणी केलेलं शेट नियोजन आज? कुणी केलेलं नियोजन?
शेत नियोजन मीच करतो.
तुम्ही केलेलं?
हम्म.
फायनल झालेलं दिसते त्याचं.
हा, झालं. ह्याच्या अगोदर ह्याच्यात राहिलेला मायणीच्या मैदानात चार नंबर केलता किवळच्या मोठ्या संघ.
हां.
त्याच्यात ओंकार संघ वडगाव हवेली राहिलेला.
होय, चालतं.
हम्म.
आणि शंभू आणि पिस्टन पळाला. चांगली गाडी आज पळाली. मित्रांनो, बकासूर गट पास झालाय. आज किती होतं? एकवीस मध्ये पळाला काय?
एकवीस सव्वीस मध्ये.
एकवीस मध्ये आज पळाला. सव्वीस मध्ये ना? आज मामा पण आले ते लई दिवसात आज मामा दिसले.
हो.
साहेब आज साहेब लिहिले. मामा नमस्कार. आज दिसला मैदानातल्या दिवसात ना. आज सरजा संग पळाला.
हो.
ती गाडी चांगली पळती गटून का हो?
हो, चांगली पेटी
आज मोबाईल शेट दिसून झाली.
आहे. ते साम्राज्याची गाडी आहे ना खाली.
सम्राज आणलाय आणि आपला आणला नाही का बबन?
नाही आणलं.
नाही. चालतंय, शुभेच्छा मामा.
धन्यवाद.